आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
संगमनेर तालुक्यातील जाणता राजा मैदान या ठिकाणी 27 फेब्रुवारी ते 3 मार्च या दरम्यान कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनामध्ये प्रामुख्याने आकर्षण असणारी जगातील सर्वात बुटकी म्हैस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. या म्हशीची उंची 3 फूट आहे तर लांबी 6 फूट आहे. ही म्हैस माण तालुक्यातील असून सातारा जिल्ह्यातील आहे. बोराटे बंधूंनी तिची योग्यरित्या संगोपन केलं आहे. आपण आज बघूयात सविस्तरपणे.
नमस्कार. आजपासून सुरू होतोय संगमनेर कृषी महोत्सव 2025. या दुसऱ्या वर्षीचं प्रमुख आकर्षण या सगळ्या कृषी महोत्सवामध्ये अनिकेत बोराटे साताऱ्याचे आहेत. पण युट्यूबला आपण जी म्हैस पाहिली होती, जगात भारतात जे काही नाविन्यपूर्ण प्राणी आहेत त्यातली सगळ्यात बुटकी म्हैस म्हणून नावनोंदणी इंडिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आहे. अशी सगळ्यात बुटकी म्हैस संगमनेरमध्ये आलेली आहे आणि त्याचे मालक अनिकेतजी बोराटे आपल्या सोबत आहेत. त्यांची ही म्हैस इथे आपण पाहू शकता. ही अत्यंत सुंदर बघण्यासाठी आणि फोटो काढायला सुद्धा, आणि तितकंच प्राण्यावर किती प्रेम असावं, किती त्याची काळजी घ्यावी, हे अनिकेत भाऊ त्याचे मालक काळजी घेतात. सर नमस्कार.
नमस्कार.
किती वय, किती काय, कशी थोडी माहिती द्या.
क्लोज आहे, क्लोज आहे. नमस्कार, माझे नाव अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हैस आपल्या गोठ्यातील म्हशीला झालेली आहे. तरी जे वैशिष्ट्य सांगायचं झाले तर हिची उंची 3 फूट आहे, एक लांबी 6 फुटापर्यंत. तिचं वजन एक 314 किलो आहे. त्याचबरोबर आता तिचं वय 2 वर्ष 10 महिने झालेले आहे. त्याचप्रमाणे आता आम्ही जगातील सर्वात बुटकी म्हैस असलेला दावा केला होता. त्यामध्ये आम्हाला जे पहिलं रेकॉर्ड भेटलेला आहे इंडिया बुक ऑफ रेकॉर्डचं आम्हाला सक्सेसफुल भेटलेलं आहे. त्यानंतर आम्हाला 3 महिन्यानंतर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये तिची नोंद होईल. आता त्याचप्रमाणे आता हे जे आणखी वैशिष्ट्य सांगा झालं तर जर तुम्ही आता गुगलवर जर सर्च केलं जगातील सर्वात बुटकी म्हैस किंवा तर तुम्हाला ही आपल्या म्हशीचा उल्लेख दिसतो. त्याचबरोबर हिला आम्ही खुराकामध्ये नॉर्मल असते म्हशीप्रमाणे त्याला आम्ही गव्हाचं पीठ, शेंगदाणा पेंड असते, मकाचा भुसा, त्याच प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक असते ते एनर्जीसाठी किंवा फीड सप्लिमेंट वापरतो आम्ही ट्रॅव्हलिंग मध्ये तिची एनर्जी राहण्यासाठी. त्याचबरोबर ती घरी आम्ही तिची व्यवस्थित सुरक्षित काळजी घेतली, म्हणजे सीसीटीव्ही कॅमेरा बसवले, तिचा सेपरेट गोटा, त्याचबरोबर फॅन वगैरे सगळी सोय केली आहे. कारण युनिक गोष्ट असल्यामुळे आपण पण ती काळजी घेतो, काळजी.
जपतो. ते एक प्रश्न असा आहे, आता संगमनेरमध्ये तर खूप प्रतिसाद दिला, लोक गर्दी करतात बघायला खूप. आता महाराष्ट्रभर तुम्ही किंवा भारतभर फिरता, काय लोकांचा प्रतिसाद असतो असा प्राणी बघायला?
आता कसं झालंय, आता काय काय म्हातारे माणसं आहेत की म्हणते आम्ही आता एवढं आयुष्यभर फिरलो, एवढं दुनिया बघितली, आतापर्यंत तर आम्हाला एवढे कमी उंची मग कुठेच बघितलं नाही. नक्की कशी काय तुमच्या घरी कशी काय लक्ष्मी झाली अशी म्हणते ना मला सगळी.
लकी ड्रॉचा असतो. हे फोटो बिटो काढायला येणारी माणसं केस वगैरे अत्यंत मापात काढलेले तोच माणूस थोडे.
नाही, पहिल्यापासून ती ठेवून आहे तशी. म्हणजे जेव्हा जरी आम्हाला प्रदर्शनामध्ये भाग म्हणजे संधी भेटल्या नव्हत्या तरी पण तिची आम्ही काळजी पहिल्यापासून व्यवस्थित. मला पहिलं प्रदर्शन आम्ही सोलापूरमध्ये झालं तर एवढा प्रतिसाद भेटला की त्याने त्या त्या प्रदर्शनाचे 14-24 न्यूज झाले एका टॉप एबीपी माझा, म्हणजे 3-3 4-4 रिपोर्ट लागायचे डेली, डेली रेकॉर्ड ब्रेक झालं. म्हणजे दरवेळी 10:30 पब्लिक येतं, त्यावेळी 3:30-4 पब्लिक झाले. फास्ट बघण्यासाठी बाहेरच्या राज्यातून तिथं जवळपासच्या तिला बघण्यासाठी आले माणसं.
माणसांनी मागितली की
या द्यायचीच नसताना विषय नाही.
काही लोक द्यायचे असले तर देतील, ती द्यायचीच नाही, त्याला किंमतच करायची असं त्यांचं.
द्यायचीच नाही.
पण भारी तुमच्या शुभेच्छा. आता तिला परत तुम्ही अजून भरली नाही तिला.
आता काय झाला विषय, आता ही जी उंची 13 फूट आहे, जर आपण मोठ्या आपण रेड सिमेंट वगैरे भरलं तर तिच्या युट्रेस साईजला लहान असल्यामुळे तिला धोका निर्माण होऊ शकतो.
वजन
डॉक्टरांचं म्हणणं आहे जे आपलं शिरवळ आमच्या ते बीव्हीएस कॉलेज त्या डॉक्टरांच्या सल्ल्याने आम्ही तिला ब्रिडिंग करण्याचा प्रयत्न राहिला आमचा एक 2-3 महिन्यानंतर. जेव्हा मध्ये नोंद होईल त्यानंतर आम्ही लगेच ब्रिडिंग करणार आहे.
घरात असणारे युनिक प्राण्यांची निश्चित काळजी घ्या, लक्ष्मी स्वरूप ते आहे आणि माणसांची एवढी काळजी घेत नाही आपण तेवढं प्राण्यांची काळजी घेतली जाते. आणि निश्चितपणे त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि संगमनेर कृषी महोत्सवात आपणही या, बाकीचा तो कृषी महोत्सव सगळा बघाच, पण हे प्राणी बघायला मात्र आवर्जून या, पुन्हा पुन्हा अशी संधी नाही एवढं सांगतो.